राव सुर्वे या सर्वांचं मार्गदर्शन लाभलं त्याबद्दल.
लाईनमन सरपंच साहेब बहुतेक गावडे आणि मला वाटतं मालक शुभम यांची चढाई पहिल्या.
त्याचबरोबर या मॅचसाठी आता पाण्याची व्यवस्था करतात स्वयंसेवक म्हणून आणि त्याचबरोबर लाईनमन म्हणून राहिलेले आणि या मैदानाची विशेष व्यवस्था करणारे वेदांत सुनील सुर्वे यांचं देखील विशेष अभिनंदन.
आता मात्र प्रमोद दादा जाधव यांचा सुपुत्र अतिशय चांगल्या पद्धतीने खेळाचं सादरीकरण करणारा, कडक खेळाचं प्रदर्शन ज्याच्याकडून केलं जातं. शिवभीम कुशिवडे या संघावरती आपलं वर्चस्व गाजवण्यासाठी एक बलाढ्य खेळाडू जय हनुमान गोसाईवाडी या संघाकडून सफल मुकेश मात्र एक चूक करतोय. मुकेश कदम. एका बाजूला आपण पाहिलं तर सुरेंद्र कदम, त्याचप्रमाणे रोशन आणि अजय कदम यांचा हा मजबूत संघ आहे तो शिवभीम कुशिवडे. विरुद्ध बाजूला पाहिलं आपण विवेक दादा लाड, त्याचबरोबर सुदेश लाड या मंडळाचे सन्माननीय जय हनुमान गोसाईवाडीचे अध्यक्ष किसनदादा साळुंके, त्याचप्रमाणे दत्तूदादा जाधव आणि ज्ञानुभाई कदम असतील, या सर्वांचा लाडका संघ आहे गणेश लाड या मंडळाचे सन्माननीय सचिव यांचा हा लाडका संघ खेळतोय तो जय हनुमान गोसाईवाडी. आणि आता मात्र मजबूत बांध्याचा हा चढाईपटू कोपरा रक्षकाला चकवतोय, फसवतोय. आता मात्र समीर खऱ्या अर्थानं आशेचा तिमीर दाखवणारा आज तो समीर पण या एका ठिकाणी उभं राहणं म्हणजे धोक्याची घटना. पराग मात्र सुंदर कामगिरी करतोय. आदरणीय विवेक दादा लाड यांचा सुपुत्र आहे, एक कोपरा लावून धरतो आणि आता मात्र या ठिकाणी राजू चढाईसाठी उत्तम चढाई असते. चांगल्या चढाईनं प्रभावित करण्याचं काम ज्याच्याकडून केलं जातं. शिवभीम कुशिवडे हा संघ या ठिकाणी चटपटत खेळताना आपण पाहतोय. खरं म्हटलं तर एक चांगला संघ आहे, पण आतापर्यंत अजय कदम आणि त्याच्या संघाला पाहिजे तसा सूर गवसत नाहीये. अन्यथा एक चांगल्या प्रकारे आपलं प्रदर्शन शिवभीम कुशिवडे हा संघ सुद्धा आपण पाहतो. पण या वेळेला मात्र जय हनुमान गोसाईवाडी संघ अतिशय उजवक क्षेत्ररक्षण, चांगली चपळता दाखवण्यात तरबेज असणारा. आता स्वतः अजय कदम चढाईसाठी मध्यरक्षक या ठिकाणी निखिल आणि राजू.
एका बाजूला जाधव आणि मोरे असं कॉम्बिनेशन आणि आता मात्र अजय मध्यरेषेच्या आसपास पुन्हा एकदा आपली खेळी करून आपल्या प्रांगणात दाखल होण्याची तयारी. एक खेळाडू असा आहे ज्याच्यावरती भरोसा आहे, जय हनुमान गोसाईवाडी या संघाला. या संघासाठी मार्गदर्शन करतो तो रोशन कदम आपल्या संघाला आणि सुरेंद्र कदम. आता मात्र पकडण्याचा धाडस विशू कडून. विशू दावडे एक जबरदस्त प्लेअर आहे. एक एवढ्या बलाढ्य खेळाडूला थांबवून धरणं सोपं नाहीये. शुभम एक असा चढाईपटू आहे ज्याचं भविष्य उज्ज्वल आहे, जो उत्तम प्रकारे खेळ करू शकतो आणि चांगल्या पद्धतीने आपल्या संघाला सांभाळण्याचं काम करू शकतो. दोन्ही संघ जबरदस्त आहे, दोन्ही संघाची कामगिरी अतिशय जबरदस्त आहे आणि ज्याच्या जोरावरती आज या ठिकाणी पहिल्या फेरीमध्ये हा शेवटचा सामना या ठिकाणी संपन्न होतोय. पाहायचंय कोण जिंकतो आणि दुसऱ्या फेरीसाठी पात्र ठरतो. एक गुण या ठिकाणी जय हनुमान गोसाईवाडी या संघासाठी आणि पुन्हा एकदा मॅजिक फिगर आपण तीन तीन गुणांना बरोबरी. आता मात्र दोरडायचा बाजार या ठिकाणी ही मात्र जबरदस्त पकड होतीये निखिल कडून. या खेळाडूंना प्रभावित केलं होतं दोन तीन मैदानावर आपण पाहतोय लगातार गुण घेण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे. तोच हा खेळाडू जय हनुमान गोसाईवाडी या संघाचा. आता मात्र निखिल चढाईसाठी दुसऱ्या फेरीसाठी आपण सर्वजण सज्ज होऊया. दुसऱ्या फेरीचा पहिला सामना कालकाई प्रसन्न कुशिवडे भैरी वरदान दुर्गेवाडी आणि दुसरा सामना मानाई निळवडे जय भवानी. पहिला सामना कालकाई प्रसन्न कुशिवडे भैरीवर्धन दुर्गेवाडी आणि दुसरा सामना जय हनुमान कुंभारखाणी आणि केदारनाथ कोकरे घडशीवाडी. आता मात्र खोलवर चढाई, मुकेश मात्र स्वतःचा बचाव करू शकत नाहीये. कोपरा रक्षकाला उद्ध्वस्त करण्याचे काम करतोय. उंच पुरा मजबूत रेडर जाधव. निखिल, छोटस निखिल पण त्याची कामगिरी चांगली होतीये. रक्षक निखिलला चकवायचंय. निखिल वर्सेस निखिल अशी चढाई होते का लढाई होते का पाहायचं. पण चांगलं क्षेत्ररक्षण जय हनुमान गोसाईवाडी या संघाचं आहे. आणि आता मात्र निखिल परतीचा प्रवास करतोय, आपल्या संघात पुन्हा एकदा दाखल होतोय. वारंवार चढाईसाठी जाधव मात्र या ठिकाणी आपलं सर्वस्व दाखवण्यासाठी तयार होतोय. सुपर टॅकलच्या परिस्थितीचा फायदा अजयच्या बाजूने खोलवर चढाई करण्याची तयारी आहे. आता मात्र अजयचा हा जबरदस्त टॅकल या ठिकाणी मात्र हो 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 अजय मात्र मैदानाच्या बाहेर जाणार आहे. सहा तीन. सुरेंद्र बजर, ज्या अजयनं टॅकल केला होता, उत्तम टॅकल केला होता, पण मोठ्या खेळाडूला थांबवून करणं कठीण आहे. इतर खेळाडूंना सपोर्ट करणं महत्वाचं होतं. अजयला मात्र पकड होते पराग करून. सावकाश सावकाश, सिटी झाल्यानंतर खेळाडूला सोडा जरा. पंचांची विसल वाजल्यानंतर खेळाडूला सोडा. समीर समीर एक चांगला खेळाडू आहे, ज्याच्याकडून अपेक्षा आहे शिवभीम कुशिवडे या संघासाठी. सुरेंद्र कदम असतील किंवा या ठिकाणी मात्र ही चूक होते. सिद्धेश मोरे याचा हा टॅकल आहे, अतिशय सुंदर टॅकल सिद्धेशचा. अकरा तीन. कालकाई प्रसन्न कुशिवडे भैरीवर्धन दुर्गेवाडी आणि दुसरा सामना दुसऱ्या फेरीचा जय हनुमान कुंभारखाणी केदारनाथ कोकरे घडशीवाडी. एक गुण सहज जोडला जातोय. मुकेश मुकेश सुद्धा एक चांगला डिफेंडर आहे. या वेळेला मात्र पकडण्याचं धाडस या ठिकाणी केलं जात आहे शिवभीम कुशिवडे या संघाकडून. पहिलं सत्र या ठिकाणी सांगता होत असताना आतापर्यंत चांगलं लीड राखलं जात आहे जय हनुमान गोसाईवाडी या संघाकडून. गोलवर चढाईनं जमीन एक असा खेळाडू आहे जो शुभमला उत्तम साथ करतो, ज्याच्या जोरावरती पुन्हा एकदा आपली चमकदार कामगिरी समीर करू शकतो. गोलवर चढाईनं प्रभावित करण्याचं काम करतोय आणि त्याला पुन्हा एकदा पकड. बोनस मात्र घेतोय तो समीर. तेरा पाच, आठ गुणांची फारकत अजूनही फरक आहे या ठिकाणी. चढाईसाठी तो जाधव उंच भरा खेळाडू, ज्याला पहिलं सत्र कमालीचं कडक खेळाचं सादरीकरण केलं, ज्याच्या जोरावरती गोसाईवाडी हा संघ या ठिकाणी स्पर्धेमध्ये लीड घेतोय. पहिल्या सत्रामध्ये आपल्या बाजूला आघाडी घेण्याचं काम करतोय. याचं सारं श्रेय या पलाश रेडरला जातं. उत्तम खेळाचं प्रदर्शन. आता मात्र शुभम शुभमला एक स्वाभाविक खेळ करणं गरजेचं आहे, चांगल्या पद्धतीने खेळ करणं गरजेचं आहे आणि नक्कीच या ठिकाणी शुभमला ही संधी आहे. बगदाड पाडलं जाते सुपर रेड दर्जा तीन बोनस. बोनस पण आहे.
तेरा नऊ. पहिलं सत्र जवळजवळ सांगता होत चाललेली आहे. अतिशय देखणी स्पर्धा या रामवाडीच्या ऐतिहासिक मैदानावरती संपन्न होते. एक विशूची चूक आहे, धावडे याची ही एक चूक आहे. एक गडी मात्र बाद होतोय. पंचांची निखिल असेल, सिद्धेश असेल आणि जाधव चांगली कंपनी ही खेळते आणि चांगलं लीड असताना हे लीड कशा प्रकारे आपण राखून ठेवलं पाहिजे. आता मात्र शुभम यानं सुपर रेडचं दर्शन घडवलं आणि बोनस सुद्धा घेतला, चार गुणांची कमाई केली होती. त्यानंतर थोडंसं चित्र या ठिकाणी पालटण्याचं काम केलंय ते शुभम कदम याने. आता मात्र आपल्या प्रांगणात दाखल आणि सातत्यपूर्ण चढाईसाठी आपलं वर्चस्व दाखवण्यासाठी तयार राहतोय तो. अतिशय उत्तम प्रकारे अजय मात्र चांगली चढाई खंडित करायची तयारी, पण अजयला न जुमानता सहज मध्यरेषेच्या आसपास आपले कामगिरी करतोय. नऊ पंधरा. समीर समीर सुद्धा तसा एक चांगला खेळाडू आहे जो परागच्या बाजूने आक्रमण वाढवतोय. मध्यरक्षक कधी सिद्धेश आणि ऋषिकेशला सुद्धा मोहित करण्याचं काम करतोय. या ठिकाणी उत्तम प्रकारच्या खेळाला प्रभावित करण्याचं काम समीर कडू. कालकाय प्रसन्न कुशिवडे, सागर तांदे, संजय फेफडे आपला संघ तयार ठेवायचा आहे. संजय शिंगवण, संजय फेफडे, पराग समीर. नऊ पंधरा अशी परिस्थिती. समीर मात्र खोलवर चढाईने प्रभावित करण्याचं काम करतोय. मध्यरक्षक निखिल आणि सिद्धेशला चकवण्याचं काम आणि पुन्हा एकदा पकडण्याचं धाडस या ठिकाणी केलं जातंय. बोनस मात्र घेतोय. दहा सोळा.
चांगलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी आदरणीय विवेकदादा लाड असतील, ज्ञानोबाई कदम असतील, सुदेश दादा लाड, त्याचबरोबर दत्तूदादा जाधव स्वतः या टीम मध्ये दाखल नाहीये, पण उत्तम संघ खेळतोय तो जय हनुमान गोसाईवाडी. आणि अजय आणि सुरेंद्र कदम यांचा संघ सुद्धा शिवभीम तेवढा चांगला संघर्ष करतोय. एक चांगली परिस्थिती मैदानात दाखल होते ती शिवभीम वर्सेस जय हनुमान गोसाईवाडी. अजय उत्तम प्रकारचा खेळ या ठिकाणी. पराग मात्र हुशार आहे या ठिकाणी. पाठलाग स्वरूपात अजयला मात्र मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे आणि सुरक्षित आपल्या प्रांगणात दाखल. चढाईसाठी शुभम, एकटा शुभम असा खेळाडू आहे ज्याच्यावरती समीर आणि शुभम हे खेळाडू आपल्या संघासाठी तारणहार ठरू शकतात. आपल्या संघाची नैया केव्हाही किनाऱ्याला लावण्याचं काम करू शकतात असे हे खेळाडू. शुभम खोलवर चढाईला प्रभावित आणि त्याला पकडण्याचं धाडस या ठिकाणी केलं जातंय. दहा अठरा दोन खेळाडू मैदानात, मुकेश आणि निखिल. मुकेशची कामगिरी आतापर्यंत चांगली दिसत नाहीये, एक सुमार कामगिरी करतोय. चांगल्या कामगिरीने खरं म्हटलं तर निखिल ला या ठिकाणी टिपलं जातंय जाधवकडून आणि सुरक्षित आपल्या प्रांगणात. आता मात्र ऑलआउटची नामुष्की येते. शेवटच्या पाच मिनिटामध्ये आक्रमकपणा दाखवावा लागणार तो अजय कदम, सुरेंद्र कदम याच्या टीमला. रोशन मार्गदर्शन करतोय पण या वेळेला मात्र सफल होत नाहीये. चांगलं लीड घेतोय, चांगली आघाडी मिळवतोय आणि आता मात्र मुकेशला पुन्हा एकदा पकड. सांघिक पकडीचा उत्तम नमुना पेश केला जातोय. पराग असेल, निखिल असेल, सिद्धेश, ऋषिकेश या सर्वांकडून राजू सुद्धा उत्तम साथ देतोय. आणि आता मात्र जाधव पुन्हा एकदा आपलं आक्रमण वाढवण्यासाठी दोन्ही सत्र ज्यांनी गाजवून काढली, याच्या जोरावरती हा संघ जो लीड घेतोय त्याचं खरं कारण आहे एक चांगल्या पद्धतीनं आपल्या बाजूने सामना ओढण्याचं काम करतोय तो हा जाधव. चला बैरीवर्धन दुर्गेवाडी कालकाई प्रसन्न कुशिवडे तयार राहायचंय. पुरवल्या जात आहेत आपल्या शिवभीम कुशिवडे हा संघ. आता मात्र विश्व धावडे चढाईसाठी सामना संपण्यासाठी शेवटच्या पाच मिनिटाचा कालावधी बाकी असताना विश्व धावडे चांगली चढाई विश्वनाथकडून. हो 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 गुण मात्र मिळत नाहीये. चांगलं क्षेत्ररक्षण प्रभावित करतोय, पकडण्यासाठी आमंत्रित करतोय. कोणताही खेळाडू नाराज होत नाहीये आणि मैदानाच्या बाहेर.
समीर समीर एक उत्तम खेळाडू आहे. जबरदस्त कामगिरी या ठिकाणी. तीन गुणांची कमाई. कबड्डीसाठी मजबूत बांधा या ठिकाणी. आता मात्र अजय सुरक्षितपणे या ठिकाणी. सामना संपण्यासाठी दोन मिनिटांनी एकोणीस सेकंदाचा कालावधी बाकी आहे. अजय कदम यांच्या संघाला मात्र या ठिकाणी चांगली कामगिरी करावी लागणार, पण सामना जवळजवळ आपल्या हातून निसटतो या ठिकाणी, कारण धीम्या गतीने खेळ या ठिकाणी केला जातोय तो जय हनुमान गोसाईवाडीकडून. आपलं पारडं जड आहे हे ओळखून या ठिकाणी खेळी केली जाते आणि आता मात्र चढाईसाठी आहे पकडण्याचं धाडस केलं जाते जय हनुमान गोसाईवाडी या संघाकडून. या संघामध्ये विजय होणारा संघ हा केदारनाथ आंबतखोल संघाचा होण्याचा संभावना सिद्धेश.
सिद्धेश चांगली कामगिरी करतोय. या ठिकाणी मात्र अजयच्या रूपाने एक चांगला अव्वल पाहुणा फिल्डिंग झोन मध्ये जाणार आणि पुन्हा एकदा अजय कदम कालकाई आणि दुर्गेवाडी. चला सागर तांबे, विनोद सुतार कृपया ताबडतोब मैदानात येऊ द्या. या ठिकाणी अजयला पकड होते, बोनस मात्र संपादन करतोय. बारा पस्तीस. ऋषिकेश कदम चढाईसाठी एक शांत आणि संयमी पद्धतीनं खेळी पूर्ण करतोय. आता मात्र निकालात रेषा पार करावी लागणार. या ठिकाणी आपली कामगिरी मात्र चांगल्या पद्धतीने पूर्ण करतो का ऋषिकेश आणि अजय मैदानाच्या बाहेर. समीर एक चांगली चढाई या ठिकाणी समीरला पुन्हा एकदा पकड. मला वाटतं जय हनुमान गोसाईवाडी हा संघ थोडासा कसून सराव करावा लागलेला आहे असं लक्ष दिसतं. या ठिकाणी सिद्धेश सुद्धा चांगली या ठिकाणी कामगिरी करतोय आणि अशा पद्धतीनं जय हनुमान गोसाईवाडी या संघ पुढील फेरीसाठी.